शाळेच्या परिसरात विविध 19 स्टॉल उभारण्यात आले. प्रत्येक स्टॉलवर विद्यार्थ्यांकडून अत्याधुनिक शिक्षण पद्धती आणि क्लासरूममधील सकारात्मक वातावरण प्रभावी पद्धतीनं सादर केलं गेलं. डिजिटल पझल्सद्वारे MS Paint, Google Docs, Google Suite, Google Slides, internet Scratch यासारख्या सॉफ्टवेअरचे प्रात्यक्षिकसह महत्त्व समजून देण्यात आले. याशिवाय रीडिंग फेअरमध्ये ladder book counter, word puzzle, puppet show याद्वारे वाचनाचं महत्त्व विद्यार्थ्यांना खूप छान समजावून सांगितलं. वाचन ही केवळ माहिती मिळवण्याची प्रक्रिया नसून ती जीवन समृद्ध करणारी सवय असल्याचं विद्यार्थ्यांनी परिणामात्मक पद्धतीनं सादरीकरण केलं. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक म्हणजे विद्यार्थ्यांनी सादर केलेले प्रभावी सादरीकरण. यामुळे पालक व मान्यवरांना डिजिटल शिक्षणाबाबत आणि त्याबद्दल व वाचन क्षेत्रातील नवनवीन पद्धतींची नव्याने ओळख झाली. डी मार्ट फाउंडेशनच्या या उपक्रमाला पालक समाजाचा मोठा प्रतिसाद मिळत असून शिक्षक आणि शिक्षण क्षेत्रात हे एक प्रेरणादायी पाऊल ठरत आहे. कार्यक्रमाचा शुभारंभ उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे यांच्या हस्ते करण्यात आला होता. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.